shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एका पाठोपाठ निवडणूक तयारीची प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका यांपैकी कोणाचा गुलाल आधी उधळला जाणार याबाबत उत्सुकता असतानाच आधी नगरपालिका नगरपरिषदेच्या तर त्यानंतर डिसेंबर अखेर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नगर जिल्ह्यात 11 नगर परिषद व 1 नगरपंचायतीसाठी तर जिल्हा परिषदच्या 75 आणि पंचायत समितीच्या 150 गणांसाठी एका पाठोपाठ निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. निंबळक येथे घरात टीव्ही पाहत असलेल्या बाप लेकावर तिघा जणांकडून घरात घुसून धारदार शस्त्र आणि लाकडी दांडक्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना 20 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली. या हल्ल्यात सिद्धांत शिंदे हा तरुण जखमी झाला आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात आकाश कृष्णा रोकडे आणि गौरव गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पर्यावरण, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात सातत्याने योगदान देणाऱ्या हरिदिन मॉर्निंग ग्रुपने यंदाही समाजातील निराधार व वंचित घटकांतील ज्येष्ठ नागरिकांसह दिवाळी साजरी करून माणुसकीची दिवाळी उजळली. भिंगार येथील रोकडेश्वर मंदिर परिसरात आयोजित या उपक्रमात साजरा करण्यात आला. शहरातील माळीवाडा बस स्टँड परिसरात नाशिकला जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्याने दोन वेगवेगळ्या प्रवाशांच्या गळ्यातील 3 तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसकावून घेऊन गेले. या प्रकरणी प्रियंका कदम यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहरातील 33 केव्ही लाईनवरील तार तुटल्यामुळे नालेगाव उपकेंद्र येथून होणारा वीज पुरवठा शनिवारी रात्री खंडित झाला होता. तब्बल 1-1.5 तास वीज गायब होती. महावितरणाकडून तातडीने दुरुस्ती हाती घेण्यात आली. त्यानंतर रात्री 9च्या सुमारास वीज पुरवठा पुन्हा पूर्ववत झाला. मात्र 1 ते 1.5 तास वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे हाल झाले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.